नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यात एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. सागर पवार असं या विद्यार्थ्याचं नाव असून तो मूळचा बुलढाण्याचा होता. सागर पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करत होता. आज सकाळच्या सुमारास बराच वेळ त्यानं दार उघडलं नाही म्हणून काहींनी दार तोडलं, मात्र त्यावेळी तो गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. याबाबतची माहिती विश्रामबाग पोलिसांना कळवण्यात आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतलाय व पंचनामा देखील केला असून सागर पवार यांना आत्महत्येपूर्वी कोणतीही सुसाईड नोट लिहिलेली नाही. मात्र त्याच्या आत्महत्येमागचं प्राथमिक कारण हे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. याबाबतची माहिती ही पोलीस उपायुक्त KRUSHIKESH RAWALE यांनी दिली आहे.
आज 28 तारखेला सकाळी 8 वाजता आम्हाला ही इन्फॉर्मेशन मिळाली की एक विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेली आहे. जसं आम्ही घटनास्थळी पोहोचलो त्या ठिकाणी आम्ही बघितलं की विद्यार्थ्यांनी मध्ये आत्महत्या केली आहे, पण बाहेरून दरवाजा म्हणजे मधूनच दरवाजा लावलेला आहे. आमचे जेव्हा मार्शल पोहोचले तेव्हा ते दरवाजाचं जे कुलूप आणि लॉक होतं ते तोडून त्यांना मध्ये जावं लागलं. तिथे तो आत्महत्याच्या पोझिशनमध्ये आम्हाला आढळून आला. साधारण तो विद्यार्थी एमपीएससीचा अभ्यास करत होता. तो किती वेळापासून करत होता, नंतर मग काय त्याची कंडिशन होती, कसला सब्जेक्ट करत होता, त्याची सगळे इन्फॉर्मेशन अजून घेणं बाकी आहे. त्याच्या पालकांशी आम्ही संपर्क करत आहे. प्राथमिक इन्फॉर्मेशन एवढी मिळत आहे की त्याचं वय साधारणतः 26 आहे आणि राहणारा तो बुलढाण्याचा आहे. जशी पुढे तपास होईल तसं आपल्याला अपडेट देईल.
त्याचं नाव काय आहे किंवा शिक्षण काय घेत होतं वेगळं?
त्याचं शिक्षण काय घेत होता, तो कोणत्या क्लासमध्ये होता, तो नक्की कोणाशी संबंधित होता, हे सगळं तपास करणं अजून बाकी आहे. तपास जसं होईल तसं आपल्याला कळेल. नाव त्याचं सागर पवार आहे आणि बुलढाण्याचा राहणारा आहे, 26 वर्षाचा आहे. ही प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे.
सुसाईड नोट वगैरे काय आढळले आहे का आणि आत्महत्येचं नेमकं कारण काय, प्राथमिक कारण काय, या निष्कर्षापर्यंत आपण पोहोचू?
याच्यात जेवढं इन्फॉर्मेशन आम्हाला प्राथमिक इन्फॉर्मेशन मिळते आहे त्याच्यानुसार नैराश्यता ही त्याचं कारण आपण म्हणू शकतो. त्यांनी काय सुसाईड नोट ठेवलेली नाही आहे आणि काही फाऊल असण्याचा असं काही वाटत नाही, कारण की दरवाजा मधूनच बंद होता. तो पुन्हा खोलीमध्ये तो एकटाच होता. परतून काय झालं असेल काय नसेल झालं तर एकदा पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर आपल्याला अपडेट देता येईल.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.